Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
कामाचा ध्यास असणारा माणूस, लोकांची सतत सतत सेवेमध्ये माणूस असणारा माणूस, आणि तो माणूस आज आपल्यातनं गेलेला आहे. अनेक प्रसंगी बोलण्यासारखी आता ती वेळ नाही आहे, बऱ्याच लोकांना अजून बोलायचं सुद्धा असेल, परंतु असा माणूस जी घटना घडली, हा तर आप्पा जी घटना घडली त्यावेळेला मला माझ्याकडे दर दिवसाचा त्यांचा कार्यक्रम यायचा कार्यालयात. तर मनवे म्हणून त्याचा ड्रायव्हर कम शिपाई सर्वच बघायचा. तो मनवे ते टीव्हीला पण बातमी आली. ज्या दिवशी त्यांना जायचं होतं दुसऱ्या दिवशी, त्याच्या आदल्या दिवशी त्यांची तयारी झाली होती, आपण रोडनी जायचं, बाय रोडनी जायचं. सर्व बॅगा गाडीमध्ये टाकल्या आणि प्रफुल्ल पटेल साहेब तो कोणाचा तरी फोन आला होता त्यांना, तर माझं काहीतरी काम वाटलं मंत्रालयामध्ये, ती फाईल क्लिअर करायची, म्हणून त्यांनी सेक्रेटरीला फोन लावला आणि सांगितलं ते कागदपत्र घेऊन ये, परत मी आठवडाभर काही इलेक्शनला जाणार आहे. ती फाईल आणायला 7:30-8 वाजले. पण त्यांनी परत त्या ड्रायव्हरला सांगितलं, बाबा सगळ्या बॅगा उतरून टाक, आपण ते चॉपर घेतलंय, चार्टर फ्लाईट आहे, ते उद्या सकाळी 7:30-8 वाजता सांगा. त्या बॅगा त्यांनी परत काढल्या आणि 5 लोक पायलट त्यांचा एक बॉडीगार्ड आपल्या जाधव म्हणून होते, माझ्या दसऱ्याच्या वेळेस ते मुरबाडला पण आले होते, ते जाधव ते, त्या जाधवनी कधीच दादांच्या शेजारी बसला नव्हता. त्या दिवशी तो दादांच्या शेजारी बसला सीटवर आणि त्याच्या फोटो काढून त्यांनी घरच्यांना पाठवला. तो फोटो आज व्हायरल जो होतो ना, त्यांचा फोटो. त्यांना कधीच आयुष्यात वाटलं नाही का माझं असं जाणं होईल दादांच्या बरोबर. आणि बोलता बोलता 9-9:15ला मला फोन आला. श्रद्धांजलीच्या कार्यक्रमामध्ये ज्या मी वक्तव्य केलं होतं त्याच्या अनुषंगाने त्याचा विपर्यास्त करण्याचा कार्यक्रम काही लोक करतात. वास्तविक पाहता प्रफुल्ल पटेल साहेबांनी खऱ्या अर्थानं सुनेत्रा वहिनीच्या पाठीशी राहिलेले आहेत, तटकरे साहेब राहिले आहेत आणि त्यांनी हिंमत आणि ताकद देण्याचं काम पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना केलं. आणि अशा अवस्थेमध्ये ही जी भूमिका त्या आपल्या याच्यामधनं मांडली जाते ती फार चुकीची आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या पक्षाचे नेते एकसंघ आहेत, एकरूप आहेत आणि त्यांच्याबद्दल असा जो संशय बाळगला जातो तो एकदम चुकीचा आहे असं मला वाटतं.